आपण पाहत आहे मोटरसायकल चोरी करणारा चोरटा जेरबंद एकोणीस मोटरसायकली हस्तगत स्थानिक गुन्ह्यान्वेषणची कारवाई मोटरसायकलची चोरी करणारा चोरटा आज सांगलीच्या स्थानिक गुण्यान्वेषण शाखेने जेरबंद केला आहे त्याच्याकडून एकूण आठ लाख दहा हजारांच्या एकोणीस मोटरसायकली हस्तगत करण्यात आले आहेत अमोल संभाजी साभळे व एकोणपन्नास वर्षे राहणार चिंचणी तालुका तासगाव असं त्याचं नाव आहे याबाबत अधिक माहिती अशी की एकतीस डिसेंबर रोजी स्थानिक शाखेचे उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस नाईक सुशील मस्के यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील जुना धामणी रोडला असले पलाश बिल्डकॉन या नवीन बांधकामाचे अपार्टमेंट पासून पुढे थोड्या अंतरावर जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला एक किसान बिना नंबर प्लेटची हिरो हिरोहोंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकलसह संशयितरित्या वावरत आहे त्याला मोटरसायकलसह ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याचे नाव अमोल संभाजी साबधे वैकुणपन्नास वर्षे राहणार चिंचणी तालुका तासगाव जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले मोटरसायकलच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता काही दिवसांपूर्वी भोमाच हॉस्पिटल मिरजेतून सदरची मोटरसायकल चोरी केली होती ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी तो जुना धामनी रोड येथे आला असल्याची कबुली त्याने दिली त्याचबरोबर त्याने मागील काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणावरून आणखीन काही मोटरसायकली चोरी केलेल्या आहेत त्या ते मोटरसायकली त्याने त्यांचा त्या ते मोटरसायकली त्याने त्याचा मित्र सागर उत्तम पाटील राहणार मेघराज नगर चिंचणी तालुका तासगाव जिल्हा सांगली यांच्या घरासमोर एकोणीस मोटरसायकल ताब्यात घेण्यात आल्या सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील पोलीस हेडकॉन्स्टेबल बसवराज शिरगुप्पी संदीप पाटील अतुल माने अरुण पाटील पोलीस नाईक सुशील मस्के श्रीधर बागडी सूरज थोरात प्रमोद साखरपे ऋतुराज होळकर सुमित सूर्यंशी विनायक सुतार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस हेडकॉन्स्टेबल करण परदेशी पोलीस कॉन्स्टेबल अजय पाटील कॅप्टन साहेब गुंडवाडे विवेक साळुंके सायबर पोलीस ठाणे यांनी केली संशयितांवर विविध पोलीस स्टेशनमध्ये चोरीचे गुन्हे दाखल आहेत सदर आरोपी व आठ लाख दहा हजारांच्या एकोणीस मोटरसायकली असा जप्त मुद्देमाल पुढील तपासणीसाठी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला आहे